नमस्कार, Bhagyashri's Healthy Recipes And Tips आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक छान हेल्दी Recipe बघणार आहोत, proteinsandwich. ही आपण नाश्त्यासाठी सुद्धा आपल्याला करू शकतो, तसेच मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा आपल्याला ही डिश करता येईल. चला तर आपण बघूया पुढील कृती. ह्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन कप मूग. दोन कप हिरवे मूग मी रात्री भिजवले आहे. त्याच्यासाठी तीन चार हिरव्या मिरच्या, आल्याचा एक मोठा तुकडा, पाच ते सात लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि जिरे. रात्री मी मूग स्वच्छ दोन पाण्यात धुवून भिजवून घेतले आहे. आता त्याला अगदी बारीक बारीक मोड आले आहेत, तर दोन तीन तास भिजवून घेतले तरी चालतात. मी हे रात्रीच भिजवले होते. आता आपण एक मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे सगळं बारीक करून घेणार आहोत. हे बारीक करून घेतलं आहे. हे खूप जास्त जाड पण नाही ठेवायचं आणि अगदी बारीक पण नाही करायचं, असं मीडियम असं ठेवायचंय. असं झालं पाहिजे, हाताला अगदी थोडंसं रवाळा लागलं पाहिजे. खूप जास्त पीठ पण नाही करायचं आपल्याला त्याचं. हे आता आपण एका पातेल्यात काढून घेऊ. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत किसलेलं गाजर. एक किसलेलं गाजर घेतलंय मी, थोडीसा हिंग, पाव चमचा हळद, लहान पाव चमचा हळद आणि डाळीचं पीठ, दोन चमचे डाळीचं पीठ घालणार आहोत आपण, थोडंसं मिळून येण्यासाठी. आणि हे छान हलवून झाकून एक दहा पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवणार आहोत. आपल्याला अगदीच जर घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी ॲड करायचंय, नाहीतर हे एवढं अगदी व्यवस्थित आहे. हे आपण छान हलवून एक दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवूयात. आता आपण टोमॅटोची चटणी करून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण दोन तीन टोमॅटो घेतलेत चिरून, एक लहान कांदा घेतला आहे आणि तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आपण एका एक कढई ठेवली आहे गॅसवर गरम करायला, त्यात थोडं तेल घालणार आहोत. तेल तापलं की मोहरी, थोडी मोहरी तडतडली की आपण जिरे घालू.
जिरे थोडे फुलले, लसूण, लसूण थोडासा लाल झाला की कांदा, कांदा चांगला परतून घेऊ लाल रंगावर. मग आपण टाकणार आहोत टोमॅटो आणि हे चांगलं पाच ते सात मिनिट छान परतून घेऊया. आपण ते व्यवस्थित शिजावं याच्यासाठी थोडंसं मीठ घालणार आहोत आणि छान परतून घेऊ. हे परतते तोपर्यंत आपण पुदिन्याची चटणी करून घेणार. हे आपण छान पाच ते सात मिनिटं परतून घेतलंय. आता थोडंसं झाकण ठेवून शिजू देऊ त्याला, तोपर्यंत आपण पुदिन्याची चटणी करून घेऊ. आता हे आपलं गार झालं आहे परतून ठेवलेलं टोमॅटो, त्याचे साल आपण वरच्यावर काढून घेऊया. त्याच्यामध्ये आपण परतताना थोडं मीठ टाकलं होतं, आता थोडं मीठ आणि थोडा गूळ घालून मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. थोडा गूळ, थोडं मीठ, मीठ आपण घातलं होतं त्याच्यामुळे अगदी थोडं घालायचं आता. याच्या मिक्सरमध्ये बारीक आपण त्याची चटणी करून घेऊ. पुदिन्याच्या चटणीसाठी आपण इथे घेतला आहे दोन कप पुदिना, कोथिंबीर, एक लहान चमचा जिरे, दोन लसणाच्या पाकळ्या, दोन मिरच्या, आल्याचा तुकडा आणि लिंबू. हे सगळं आपण पुदिन्याची चटणी मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घेऊया. हे पीठ आपलं भिजलंय आता चांगलं, त्याचे आपण छोटे छोटे डोसे करून घेऊ.
त्याला आपण असं छान चौकोनी आकार देऊन घेऊ ब्रेडचा. थोडासा गॅस मोठा करू आता आणि तेल टाकून छान दोघीकडून भाजून घेऊ. बंद. असा आकार देऊन घेऊ आपण त्याला. दोघी बाजूने व्यवस्थित शेकून घेऊ. हे चवीला खूप छान लागतात आणि मुलं पण आवडीने खातात. दोघं बाजूने व्यवस्थित शेकून घ्यायचंय. असेच आपण दोन ते तीन हे करून घेऊ. आता आपले हे इथं मुगाचे चिले तयार आहेत. इथं आपण ही टोमॅटोची चटणी करून घेतली मगाशी, ती तयार आहे. पुदिन्याची चटणी तयार आहे. आणि हे मी इथं घरी केलेले लोणी घेतले आहे, तुम्ही बटर पण घेऊ शकतात. तसेच मी हा इथे नो मैदा आणि नो पाम ऑइल असा वीटचा ब्रेड घेतला आहे. आता आपण त्या ब्रेडचे स्लाइस काढून घेऊयात. ब्रेडला आपल्याला दोघीकडून बटर लावून घ्यायचं आहे. एका बाजूने अगदी थोडं लावायचं आहे. आपण सगळ्या ब्रेडला लावून घेऊ तसंच.
तुम्हाला लहान मुलांसाठी करायचं असेल तर मिरचीचं प्रमाण थोडं कमी घ्या आणि अगदीच जर तुम्हाला इन्स्टंट करायचं असेल तर टोमॅटोच्या चटणीच्या ऐवजी तुम्ही टोमॅटो सॉस घेतला तरी छान लागतो. ज्यांना आवडत असेल, चालत असेल त्यांनी टोमॅटो सॉस घेतला तरी काही हरकत नाही. आता आपण एका बाजूला टोमॅटोची चटणी लावून घेऊ. टोमॅटोची चटणी पण चवीला खूप छान झाली आहे. एकीकडे आपण गॅस चालू करू. असंच आपण सगळीकडे सगळ्या ब्रेडला लावून घेऊ. तसंच एका ब्रेडला आपल्याला पुदिन्याची चटणी लावून घ्यायची आहे. पुदिन्याची चटणी. आता आपण लोणी लावलेला भाग गॅसवर ठेवणार आहोत. पुदिन्याची चटणी पण लावून घेऊ. त्याच्यावर एक तयार झालेला मुगाचा चिला, त्याच्यावर पुदिन्याची चटणी लावलेला ब्रेड. तुम्ही हे sandwich टोस्टरमध्ये पण करू शकतात. आणि हे दोघा बाजूने छान शेकून घ्यायचे. त्याचप्रमाणे आपण बाकीचे पण करून घेऊ. असे आपण छान दोघं बाजूने शेकून घेऊ. sandwich तयार आहे, proteinsandwich. आपण हे कट करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता असे आपले छान तयार आहेत. तसेच आपण सगळे कट करून घेऊया.